यानंतर संस्थेची माहिती आणि संस्थेचा थोडक्यात आढावा देण्यासाठी मी आमंत्रित करतोय ज्ञानदायिनी शैक्षणिक व सामाजिक संस्था यांचे सेक्रेटरी प्राध्यापक मधुकर सरवदे सर.
विचार मंचावर बसलेले माझे गुरुवर्य प्राध्यापिका Gautami madam, Yashwant Mankhedkar sir, Kharat sir आणि बोडके मॅडम व इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, यामध्ये हा उपक्रमाची सुरुवात कशी झाली आणि हा खटाटोप का करावा लागला आम्हाला, हा सगळं काय आहे एक्झॅक्ट आहे. लोकांना काय वाटतं सामाजिक कार्य करणं म्हणजे साधी गोष्ट आहे. हे शैक्षणिक प्रत्येकजण मला विचारतो, सर तुम्ही हे जॉब सोडून तुम्ही इकडे कसं काय घुसलात सगळे, काय कारण आहे याच्या पाठीमागे, रिझन काय आहे? की खरं म्हणजे मी अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून इथपर्यंत पोहोचलोय. शिक्षण माझं गरवारे कॉलेजमध्ये झालं, झाल्यानंतर जॉब ही अतिशय सुंदर ठिकाणी लागला, सरकारी नोकरी मिळाली. परंतु मी कोकणामध्ये शिकवायला होतो एका ठिकाणी, कोकणामध्ये गुहागर या भागामध्ये शिकवायला होतो आम्ही दोघंही, आमचं ट्रान्सफर झालं त्यावेळेस शिकवायला होतो त्या भागामध्ये. आणि शिकवत असताना असे काही प्रसंग आम्हाला दिसून आले विद्यार्थ्यांच्या ह्याच्यामध्ये. शिकवत असताना असं दिसून आलं, युनिफॉर्ममध्ये असताना लक्षात येत नाही माणसाला की याची परिस्थिती काय, काय कसं आहे हे समजत नाही आपल्याला. परंतु जेव्हा रिझल्ट लागला, विद्यार्थ्यांना मी सहज प्रश्न विचारला, बाळांनो पुढे काय? तर त्या विद्यार्थ्यांनी मला, सर आम्ही पुण्याला किंवा मुंबईला जाऊ. मला खूप आनंद वाटला, मला खूप आनंद वाटला. अरे वा, छान ग्रामीण भागातली मुलं आहे, हुशार आहात तुम्ही, पुण्याला जर काय अडचण आली पुण्यामध्ये ऍडमिशन घेताना तर नक्कीच मला संपर्क साधा, तिथे ऍडमिशनचे काय अडचण, राहण्याची व्यवस्था मी सगळं करेन. असं त्याला प्रश्न पडला. तू माझ्याकडे बघत बसली, म्हणले सर काय, अहो आम्ही सर शिक्षणासाठी नाही आहे. तर मग म्हटलं काय, अहो सर आम्ही एखाद्या कंपनीमध्ये कुठेतरी खाजगी काम करण्यासाठी आम्ही जाणार आहोत. मला त्यावेळेस अतिशय खूप वाईट वाटलं की मनाला कुठे जर ते हिट झालं की नाही, काय करतोय आपण, शिक्षक असून मी काही करू शकत नाही, मी फक्त पैसा कमवतोय, मला पेमेंट मिळतंय, मी शिकवतोय, सगळं करतोय, पैसे तर प्रत्येकजण कमवतोय, असा कोणता प्राणी नाही तो पैसे कमवत नाही, माणूस आपण काहीतरी करू, माणसं कमवूया. आणि हे माणसं कमवण्याचं वेड आणि माणसं घडवण्याचं वेड तेव्हा 2001 साली ते 2002, 1 ते 2च्या दरम्यान मी गुहागरला असताना त्यावेळेस बाळां त्या मुलांना प्रश्न विचारला, बाळांनो जर एज्युकेशन फीस जर मी भरली तर तुम्ही शिकणार का? तर का नाही सर शिकणार आम्ही, शिकू घे म्हणले आम्ही, आमचा प्रॉब्लेम तुम्हाला माहित आहे, म्हणजे तुम्ही घरापर्यंत पोहोचता. तर म्हणले हो. म्हणून त्यावेळेस आमच्या दोघांच्या पेमेंटमधील 90,000 रुपये माझ्याकडे शिल्लक होते. त्यावेळेस 90,000 रुपये शिल्लक असताना जी 10वीची बॅच पासआउट झालेली होती त्या विद्यार्थ्याच्या ऍडमिशनला त्यावेळेस काही एवढी फीज नव्हती, 3,000, 2,000, कोणाचे 5,000, जसे ते एज्युकेशन हे असेल त्या पद्धतीने. आणि हे असताना मग मी म्हटलं चला ऍडमिशन जिथं घ्याल तिथं हा नंबर मला सांगा, मी त्या ऍडमिशनची फीज मी पे अशी करून त्या मुलाला शिक्षणाच्या प्रवाहात आणलं. आणि त्यावेळेस मी की 2-3 हजार अमाऊंट दिली असेल, त्या अमाऊंटवर ते आज विद्यार्थी कोण डॉक्टर आहे, कोण इंजिनियर आहे, कोण शिक्षक आहे, आणि त्या आनंदाने मला फोन करतात, सर तुम्ही कसे आहात. म्हणजे हे मला ते तेव्हापासून जे सुरू झाला हा प्रवास माझा, तो आजतागायत चालू आहे की नाही पैसे नाही माणसं आणि विद्यार्थी घडवायचे ते कसे. आणि कसं असतं की जेव्हा म्हणतात ना एखादं काम करायचं असेल तर स्त्रीशिवाय एखाद्या पुरुषाच्या पाठीमागे स्त्री असलीच पाहिजे. तेव्हा माझ्या मिसेसला प्रश्न केला की बाई बघ जमते का तुला, झेपेल का, माझा हा विचार आहे. ते म्हणले काय नोकरी सोडायची. आता नोकरी सोडायची म्हणल्यावर काय तिची अवस्था झाली तुम्ही समजू शकाल नाही की नोकरी सोडायची म्हणल्यावर का अहो मग खायचं काय, अरे करू म्हणलं आपल्याला कुठे काय म्हणलं, आपण पुण्यात गेलो काहीतरी करू. आणि 90,000 रुपये तिथे स्कॉलरशिप वाटप केली, रिझाईन दिलं ऑन the spot आणि पुण्याचा प्रवास सुरू केला. आणि पुण्यात आल्यानंतर मी कोचिंग क्लासेस सुरू केले. कोचिंग क्लासेस सुरुवात केल्यानंतर तिथेही स्वास्थ्य लाभू लागेल, पैसे मिळाले हो, पैशाचा काही विषय नव्हता, तर स्वास्थ्य लाभत नव्हतं ना, पैसा दिसायचा पण स्वास्थ्य नव्हतं. अरे कराय काय पाहिजे, नाही म्हणलं हेच, पण आपण वस्तीतल्या मुलांना शिक्षण आपल्या ज्ञानाचा, नाहीतर क्लासचं फॅड खूप होतं, 1.5-1.5 लाख रुपये आज क्लासच्या फीज आहे, त्या गरिबांनी शिकायचं की नाही आजच्या सध्याच्या काळामध्ये. ती बघा गरिबाची मुलं आज इथून पुढचा प्रवास गरिबाच्या मुलांचा नाहीये, इथून पुढचा मुलगा इंजिनियर डॉक्टर घडू शकत नाहीये का, तर त्याची आर्थिक परिस्थिती तेवढी नाही, तेवढ्या फीज आपण पेड करू शकत नाहीये. म्हणजे परत एकदा आपला भारत देशात दोन दऱ्या होणार, एक वरती आणि एक खालती. हा प्रवास, आणि हा प्रवास जर आपल्याला दरी जर मिटवायची असेल तर कशाने मिटू शकते, ते एकमेव प्रवास आहे तो शिक्षण आहे. शिक्षणानेच ही दरी कमी होऊ शकते. जर शिक्षण महागडच केलं तर शिकणार कशी मुलं, हा विचार सर्वांनी करायला पाहिजे. म्हणून मी प्रत्येक वस्तीने माझं मोफत क्लासेस आहेत. अप्पर इंदिरानगर, वारजे माळवाडी, त्या कोथरूड डेपो, कोंढवा, येवलेवाडी या विविध भागामध्ये माझे क्लासेस आहेत. ह्या क्लासेसच्या माध्यमातून या मुलांना काय करतो, शिकवलं जातं. तिथं काय शिकवलं जातं मुलांना, पहिला पॉइंट असतो आता काय शिकवलं होतं मुलांना की पहिला असतो संस्कार, स्वच्छता आणि संस्कार, नंतर एज्युकेशन. ह्या एज्युकेशनमध्ये मुलांना काय अवघड जातं? इंग्लिश, मॅथ्स आणि सायन्स, तीन विषय खूप अवघड जातात. आणि ते मोफतमध्ये प्रत्येक सेंटरमध्ये माझ्या मुलांना मी ते शिकवलं. याबरोबर काय केलं असतं, त्या वस्ती केंद्रामध्ये आपल्या वस्तीमध्ये या विद्यार्थ्यांचा त्यांचा आयडॉल ते कोणाला समोर ठेवतात? विद्यार्थी बघा वस्तीमध्ये छोटी छोटी मुलं आहेत, ते छोटी छोटी मुलं दोन बटणं उघडे ठेवतात, कॉलर पाठीमागे टाकायचं, तोंडात गुटखा टाकायचा, एवढी एवढी मुलं ते कोणाचंही ऐकत नाही. आणि मग याच्यामुळे काय त्यांचं व्यसनाधीनता, म्हणून तो संस्कार, त्यांचं व्यसन सुटलं पाहिजे. आणि गुन्हेगार त्यांचे आदर्श बनत चालले होते. अरे इथं आदर्श आपले शिवाजी महाराज आहेत, छत्रपती संभाजी महाराज आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, शाहू महाराज आहेत, यांचे आदर्श घ्यायचे सोडून ही मुलं घेतात आदर्श कोणाचं, तर एखाद्या भुरट्या गुंडाचं. आणि हे मग तेव्हा ते पाहताना आम्हाला मग वेदना होतात की अरे ही मुलं आदर्श कोणाचं घेत आहेत, हे जग कुठे चाललंय. आणि ते आदर्श मला खोडायचे आहेत म्हणून अशा ठिकाणी माझे सेंटर्स आहेत की जी मुलं शिकली जातात आणि तिथे तेवढं नाही आहे तर त्या स्थानिक पोलीस चौकीला मी इन्फॉर्म करतो की सर महिन्यातून एक दिवस तुमचा मला हवा आहे आणि त्या एक दिवसामध्ये तुम्ही मुलांना मार्गदर्शन करायचे, मुलींना मुलांना मार्गदर्शन करायचे, काय की बाबा त्यांचा आदर्श खोडायचा आहे, आणि ते काम ते पोलीस बांधव माझे करत असतात. म्हणून मी या याच्यामध्ये उतरल्यामुळे या संस्थेचं काम गेली 20 वर्ष अविरतपणे करतोय. लोकांना वाटतं माझं घर कसं चालतं, काय लोकांचे इतके प्रश्न असतात मला की सर तुमचं घर कसं चालतं, तुम्ही 24 तास, माझा मित्र बोलून गेला, बघितलं तुम्ही, मी कधीही बघा तुम्हाला आदिवासी पाड्या वाड्या वस्तीवर मी तुम्हाला दिसेल, प्रत्येक वस्तीमध्ये दिसेल, कुष्ठरोगी वसाहतीमध्ये दिसेल. जो गरीब आहे तो माझा आहे. त्यांना शिक्षण फक्त त्यांची इच्छा एकच व्यक्त करायची, मला सर शिकायचं आहे, ते पूर्ण करण्याची जबाबदारी माझी. तर या पद्धतीने माझा प्रवास. लोकांना प्रश्न पडतो की मी काय करतो, तर त्याच्यामुळे माझे प्रायव्हेट क्लासेस असतात, हे त्यांना माहीत नसतं की बाबा माझी उपजीविका आहे. मला उपजीविका बी करणं तितकंच महत्वाचं आहे माझी. म्हणून मी ॲज अ IFBFचा ट्रेनर आहे मी. हे करून मग मित्राला कुठे सांगत बसू मी काय करतो. पण ही माझ्या मिसेसचं कौतुक मी विशेष करतो की ही तारेवरली कसरत, आर्थिक गणित जुळवायची कशी.
एक समाजसेवा करत असताना ती जी भोगती, माझी मुलं जी भोगतात, ती साधी गोष्ट नाही. म्हणून तिचं विशेष कौतुक. म्हणून हा माझा संस्थेचा आत्तापर्यंतचा विशेष प्रवास इथपर्यंत 20 वर्ष आणि पुढे मी असंच करत राहणार. माझ्या घरी बाई वैद्य घरी यायचे मला सांगायला, सर नशा एवढी नाही आहे चांगली, 2 मुलं आहेत तुम्हाला, आईला मुलगी मानलेलं होतं, <clears throat> जरा सावध व्हा. म्हणलं सर ते दारू सुटेल पण ही नशा सुटणार नाहीये. अनेक वेळा माझ्या घरी येऊन मला सांगायचे सर की सर सोडा हे, काहीतरी पैसे कमवले नाही, माणसंच कमवणार म्हणलं सर. आणि आज जी माझी कमवलेली माणसं आहेत ते इथे बसलेले आहेत सगळे, की त्या निमित्तानं मला एकत्र येत आहेत, त्यांना बोलवत आहेत आणि मी हक्कानं बोलवतो यांना. मी कुठलाही आडपडदा ठेवत नाही किंवा काही नाहीये. डायरेक्ट मॅडमच्या घरी कधी फोन पण नसतो, सरांच्या घरी कधी सरांना फोन गेटवर घरी गेल्यावर पोहोचल्यावर कळतं की सर घरी आलेत. म्हणजे इतकं हक्काने मी तिथपर्यंत पोहोचतो. म्हणजे ही खरी माझी संपत्ती आहे, ही सगळी माझी संपत्ती आहे. आणि हा माझा जो ध्यास आहे विद्यार्थी कमवण्याचा, विद्यार्थी घडवण्याचा, माणसं जोडण्याचा, हा माझा असाच प्रवास तुमच्या आशीर्वादाने चालू राहावा हीच माझी सदिच्छा. धन्यवाद.